श्री स्वामी चरित्र सारामृत दशमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणोनी पावलो नरजन्म. यांचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र. ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ असती पै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी. बाळप्पा नामे द्विज कोणी राहात होते आनंदी. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयांप्रती. सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षांचे वय झाले संसारा ते उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पालटली तयांची लटिका अवघा संसार. या माझी नाही सार परलोकी दारापुत्र कोणी. दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळाप्पाचे मनात यापरी विचार येत. सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान. तयांप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणापुढे येती. पाहोनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगती सर्वत्रांसी. निघाले सद्गुरू शोधासी. घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार. तयांचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा. आठविले ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करून जन निगती घराहून. परी मार्गी लागल्या पुण्यस्थान स्नान दान करिताती. महायात्रा स्वामी चरित्र पंथ क्रमिता मी किंकर. मार्गी लागले अतिपवित्र चिदंबर पुण्यस्थान. तयांचे घेऊनी दर्शने पुढे करावे मार्गक्रम. श्रोती होऊनी सावधान श्रवणी आदर सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत. धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची. जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनांचे माहेर. अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती. परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी. 12 वर्षे अनुष्ठान केले शंकरांचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयांसी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन. भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. तियेसी झाले गर्भधारण आनंदले उभयंताचे मन. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्रे घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हारा दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवईले तया लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले.
प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला. पाहुनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. मृत्तिकेचा गज करोन पूजा करीती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यांसी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण घेऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐसी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करीती हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐशी लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामुग्री मिळवणी. द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी. दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयांसी लाविता अमृतहस्त. ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरा माजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. यामुळे जन झाले त्रस्त. दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजींसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठवला. आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी. निर्धार निरोप तुझ दिला असे सिद्ध वाक्य सत्य झाले. रावबाजींचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले. परतंत्र जन्मवरी एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्याते जाणतो. यज्ञसमारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी. ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची महासिद्ध दीक्षित. त्यांचे वर्णिले अल्पमृत मुरगुंडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले अमृतासमान. रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता करोनिया एकाग्रचित्ता. अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जपध्यान तयांची भक्ती देखून स्वामी कृपा करतील भक्तजनांची माऊली. अक्कलकोटी प्रकटली सदा कृपेची सावली. आम्हावरी करो दे मागणे हेचे स्वामींप्रती दृढ इच्छा माझे चिंती शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णुवरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमाध्याय गोडहा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. शुभं भवतु सिरस्तु.
श्री स्वामी चरित्र सारामृत एकादशोध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोंडी आले. पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे तेथे कळला वृत्तांत. अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीला जाईल निसंशय फिटेल सर्वही संदेह. श्री सद्गुरु कृपेने परी मुरगोंडीचे विप्र बाळप्पांसी सांगत. गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येवनी सांगती तैसे करावे. मानला तयांसी विचार निघाले तेथुनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवेकरी सेवा करीती. जेथे वाहे भीमरथी स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरुणी चित्ती आराधिती. नृसिंह सरस्वती दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य कोणी घालिती प्रदक्षिणा कोणी ब्रह्मा भोजन कोणी करीती गंगा स्नान नमस्कार घालिती कोणी. तेथील सर्व सेविकरी नित्य नियमे दोन प्रहरी मागोनिया मधुकरी निर्वाह करीती अपुला. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिले. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जपध्यान आटपोनी मागुती येत गावांत सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया माधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासर मनी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतून ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्ती करिता सोडूनी गृहसुत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती पंचपक्वाने सेविती घरी. येथे मागती माधुकरी मिळती कोरड्या भाकरी. उदरपूर्ती न होय शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळप्पांसी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे अमुचे सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पांसी मानवले 2 दिवस तैसे केले. पोट भरुनी जेवली परी संकोच मानसी जाणे सोडिले त्यांचे घरे. मागोनिया माधुकरी जावोनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निषिद्धिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्रा त्यागिले अतितर कष्ट सोसले. सद्गुरु कृपा नोहेची हीन आपुले. प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निषिद्धिनी येती बाळाप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्यनेम चालविला. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यती मूर्ती येऊनिया दर्शन देती. बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त ऐसा एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नी भितरी येऊनिया आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले.
समाधान. म्हणती केले कष्ट दारुण त्यांचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. तव तयांसी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलिता खालुनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यानी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला अक्कलकोटी जावयासी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून तयांसी मार्गावरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येवोनी नगरी. रम्य देखली जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरींच्या नारी कामधंदा करिता घरी. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशींचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकोन दर्शनार्थे धावती. तयांची झाली गर्दी यात्रा उत्तरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे कान फाटे नाथपंथी. संन्यासी फकीर यती रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रींचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने पाहले झाले. पुण्य पावन देखून नगरी बाळप्पा तोषले अंतरी. पूर्व पुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक झाले बाळप्पा होऊन सेवेकरी. स्वहस्ते करील श्री चाकरी ती मधुर कथा चतुरी. पुढीले अध्यायी परिसावी जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णू शंकरी अभेद. मित्रत्व ठेवो जन्मावरी. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत. एकादशोध्याय गोड हासिरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वादशाध्याय. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार वारंवार. परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्तयती रूपे प्रकट होत. तेची समर्थ श्री स्वामी गताध्यायांचे अंती बाळप्पा झाले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी न मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रींजवळी. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी. ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल? परी दर्शन घेतल्याविना आज का करू नये भोजन. बाळप्पांचे तन मन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चिंती.
खडीसाखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करती. स्वामी सन्निध पातले आजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरिले. कंठ सददित झाला. चरणी भाळ ठेविला. क्षणिक मीपण विसरला. परमतोषला मानसी गंगा मिलनी सागरी. जैसे तरंग जला भीतरी तैसे बाळप्पा ते अवसरी. स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भूमर जैसा कमलपुष्प न सोडी सहसा. स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भानावरती श्रीचरणांची सोडिली मिठी. ब्रह्मानंदन माये पोटी स्तोत्र ओठी गातसी. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र सर्व वृक्षांसी अलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून बाळप्पावरचे प्रेम. ऐशा कृतीने दाविले धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथोनी. परितयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोनी आले बिराडी. परतून जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिला. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणोनी तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजा ज्ञेवाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपुल्या हस्ते नोहेची. मार्गावरून परतले सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊन स्वामी दर्शन जप लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन. नित्य मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी जोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवोनी चरणी. जावे भिक्षे कारणे मागोनी या माधुकरी मग यावे बिराडावरी. मी मिळेल भाजी भाकरी ज्याने त्याने पोट भरावे घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुतजन त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पांचे अंतरी. सुंदराबाईचिये करी अधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐशी आपण ही श्रीसेवेशी करीत जावे आनंदे. बाळप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरुसेवेचा लाभ झाला झाले सार्थक जन्माचे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझ्यावरी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता प्रेमी. मी प्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तियेसी गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकले भांडण. एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ तत्संबंधी सर्व साहित्य. बाळप्पा सिद्ध ठेविती समर्थांच्या येता चित्ती. अरण्यातही वस्ती करीती परी तेथेही पूजा आरती नियमी करीती बाळप्पा. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरुनी चिंता सेवा करीती आनंदे.
ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. बेंबीमधुनिया रक्त वाहतसे दिवस रात्र तया दुःखे विव्हळ होती म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळप्पासी यावे मरण विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी. व्हावी लिखित विधींचे आजवरी बहुतांपरी बाळप्पा करी चाकरी तयांचे अंतरपरी. स्वामीमय न झाले प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुणी मग यावे परतोनी. स्वामी सेवे कारणे हे पाहुनी एके दिवसी बाई विननी समर्थांसी आपण सांगुनी बाळाप्पासी शंकर पूजनीवर जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळप्पाचे चिंती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन तिये माझी लिहिलेसे तेव्हा सर्व भ्रांती पिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात तयाचा हा जमात श्रीपाद भट्ट जाणीजे स्वामींपुढे भक्तजन ठेविती. द्रव्यादिक आणोनी ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळाप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळाप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जमात श्वशुर उभयंता करीती विचार बाळप्पा ते आता दूर केलं पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी दारापुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकोने बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान. व्यर्थ माझा हा जन्म. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजाई आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी कुलदेवतेच्या दर्शनासाठी जावया इच्छा बाळाप्पा. ऐसे ऐकुनी समर्थ हास्यमुखे काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. तेव्हा निरुत्तर झाला. ऐसा उपाय खुंटला मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसिले वर्तमान बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकून कापट्य मनी आणले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी. तरी टाकोनी चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयांतनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे भटजी मनी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पा न सोडतील निश्चय. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ जे केवळ दया घन.
भक्त काजल कल्पद्रुम. विष्णू शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज पर्णमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.